सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या स्टोरीचे 34 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. राम सियाच्या क्लासमधून बाहेर पडला आणि सिया त्याच्या मागे मागे गेली आणि म्हणाली, राम आता तरी हो म्हण ना, मी किती वाट पाहायची तुझी. राम तिला म्हणाला, मी तुला माझी वाट बघ असं म्हणालोच नाही, त्यामुळे मला हा प्रश्न विचारू नकोस. आणि राम तिला झिडकारून निघून गेला. मग एके दिवशी सियानं ठरवलं की आज रामचा होकार घ्यायचा म्हणजे घ्यायचा, by hook or by crook. मग राम पुन्हा बसने कॉलेजला निघाला होता आणि अचानक ड्रायव्हरने खूप जोरात ब्रेक मारला. तसे सगळे प्रवासी एकमेकांच्या अंगावर कोलमडले आणि रामसुद्धा तो जाता जाता वाचला. आणि प्रवासी ड्रायव्हरला ओरडले आणि म्हणाले, ही काय पद्धत आहे का ब्रेक मारायची? अहो आम्ही पडलो असतो ना. आणि एक प्रवासी म्हणाला, मी समोरच्या अँगलवर इतका जोरात आपटलो की माझे दात पडता पडता वाचले. आणि ड्रायव्हर म्हणाला, अहो तुमचे दात पडले असते तरी परवडलं असतं, पण इथे समोर एक मुलगी अचानक बस समोर आली आहे. मी जर अर्जंट ब्रेक नसता दाबला तर तिचा जीव गेला असता, समजलं का? आणि अख्खीच्या अख्खी बस थेट पोलीस स्टेशनला घेऊन जावं लागलं असतं. आणि एक प्रवासी म्हणाले, अरे कोण आहे ती मुलगी, तिला इतकी पण अक्कल नाही का? चालत्या बस समोर कशाला यायचं मरायला? तिला तिचा जीव जास्त झालाय का? ड्रायव्हर म्हणाले, काय माहीत कोण आहे, पण ती समोरच बसच्या उभा आहे. मग ड्रायव्हर त्या मुलीला उद्देशून म्हणाले, ए मुली बाजूला हो बरं, हा काय मूर्खपणा आहे. आता मी ब्रेक नसता दाबला तर तुझा जीव गेला असता, वेडी आहेस की काय तू? पण ती मुलगी अजिबात तिथून जायला तयार नव्हती. ती म्हणाली, या बसमध्ये जो मुलगा आहे त्याला आधी खाली उतरवा आणि त्याला विचारा की तो माझ्यावर प्रेम करतो की नाही. तसं आता ड्रायव्हर चक्रावला आणि म्हणाला, कोण मुलगा आहे इथे? इथे तर भरपूर प्रवासी आहेत, खूप मुलं आहेत. आणि ती मुलगी दुसरी तिसरी कोण नसून सिया होती. आणि ती म्हणाली, राम नाव आहे त्याचं, त्याला विचारा की तो माझ्यावर प्रेम करतो की नाही. जर तो हो म्हणाला तरच मी इथून हलेल, नाहीतर हलणार नाही. असं म्हणून तिनं हाताची घडी घातली. आणि ड्रायव्हर म्हणाले, इथे राम कोण आहे बसमध्ये? आणि राम आता त्याचं नाव ऐकून चक्रावला आणि म्हणाला, मीच आहे, काय झालं? ड्रायव्हर म्हणाले, एक मुलगी तुझं नाव घेते आणि तिचं प्रेम कबूल कर असं म्हणते, तर आता तू एक काम कर, पटकन तिला हो म्हण बरं. आणि आता रामने पुन्हा डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, बाप रे, ही मूर्ख मुलगी इथे सुद्धा आली की काय? खरंच खूप बावळट आहे. आणि आता ब्रेक मारला म्हणून बरं, नाहीतर खरंच.
मेली असती ती, मरता मरता वाचली ती. आणि राम म्हणाला, तिला सांगा मी हो म्हणणार नाही. ड्रायव्हर म्हणाले, हे बघ ए मुली, तो नाही म्हणतो, आता हो बरं बाजूला. सगळे प्रवासी खोळंबलेले आहेत, आता रस्ता सोड. आणि सियासुद्धा ठामपणे म्हणाली, तो हो म्हणत नाही तर मी पण इथून हलणार नाही. आता बराच वेळ झाला असंच चाललं. ड्रायव्हर आणि प्रवासी हो म्हण म्हणून म्हणत होते रामला आणि राम नाही म्हणत होता आणि सियासुद्धा बाजूला हटत नव्हती. सगळे प्रवासी वैतागून राम म्हणाले, ए बाबा, एकतर तू हो म्हण किंवा बसमधून खाली उतर, आम्हाला उशीर होतोय, काय कटकट आहे यार. राम आता वैतागला आणि बसच्या खाली उतरला आणि म्हणाला, सिया, हा काय मूर्खपणा आहे? आता तर तू पब्लिक प्लेसमध्ये सुद्धा तमाशा करायला लागलीस का? हे तुला शोभतं का? सिया त्याला म्हणाली, मी तुला प्रायव्हेटमध्ये विचारलं, खाजगीत विचारलं तर तुला चालत नाही ना, म्हणून मग आता पब्लिकमध्ये विचारते. I love you Ram, तू करतोस का माझ्यावर प्रेम? राम चिडून म्हणाला, अजिबात नाही. आता सगळे प्रवासी पुन्हा ओरडले आणि म्हणाले, अरे बघतोस काय, फक्त आधी तिला बाजूला घे, तुमचं काय असेल ते दिवसभर मिटवत बसा आणि आम्हाला जाऊ द्या. आणि रामने आता तिच्या हाताला पकडलं आणि तिला रस्त्यावरून बाजूला घेतली. तसा बसमधल्या प्रवाशांनी सुटकेचा निश्वास टाकला आणि बस निघून गेली. आणि राम तिला खूप रागात म्हणाला, सिया, तुला जर असं वाटत असेल की असलं काहीतरी करून मी तुला हो म्हणेल तर हा तुझा खूप मोठा गैरसमज आहे. तुझ्यासारख्या चांगल्या घरातल्या मुलीला हे शोभत नाही. सिया म्हणाली, राम, चांगल्या वाईटाचा विचार मी करत नाही, मला फक्त तुझा होकार हवा आहे. राम, प्रॉब्लेम काय आहे ते तरी सांग ना. मी तुला आवडत नाही का? मी चांगली नाही का? तुला दुसरी कोणी मुलगी आवडते का? असं असेल तरी सांग. मला का नकार देतोस तू? हे मला कळल्याशिवाय मी मागे हटणार नाही. राम तिला हात जोडून म्हणाला, सिया, माझी अशी काही प्रश्न आहेत ज्याची उत्तरं मला माहीत नाहीत आणि सगळ्यांनाच ते मूर्खपणाचं वाटेल, अगदी तुलाही ते पटणार नाही, म्हणून प्लीज माझा पिच्छा सोड. तुला प्रेमच करायचं आहे तर तू कुठल्या तरी इतर मुलाला पकड, प्रेम कर, लग्न कर आणि सुखी राहा. सिया म्हणाली, आता चिडली आणि म्हणाली, हे बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही राम? इथे मला खूप स्ट्रॉंग फिलिंग येतंय की आपलं नातं जन्मोजन्मीचं आहे. मी तुझ्याशिवाय इतर कधीच कोणावर प्रेम केलं नाही असं मला फिलिंग येतंय. जन्मोजन्मी मला तुझ्याशिवाय कोणीच स्पर्श केला नाही आणि तू मला असं बोलतोस का? राम, एक वेळेस होकार नको देऊस, पण असं काहीतरी बोलू नको. मी तुझी शेवटच्या श्वासापर्यंत वाट पाहीन. आणि राम वैतागून म्हणाला, मग बस वाट बघत, आणि तिथून निघून गेला. सियाला तर आता समजत नव्हतं की काय करावं. आणि आता तिने सरळ ओमला फोन केला आणि म्हणाली, मला तुझ्या घरचा पत्ता दे. तो म्हणाला, कशाला?
सिया म्हणाली, मी आता तुझ्या घरच्यांशी जाऊन बोलते. ओमनं तिला पत्ता दिला. सिया कॉलेजला न जाता सरळ रामच्या घरी गेली. तिने बेल वाजवली. सुलभानं दरवाजा उघडला आणि म्हणाली, तू तू सिया आहेस का? सिया डायरेक्ट म्हणाली, हो आई, मी सिया आहे. गणपतीच्या मंदिरात रामसोबत आरती केली होती ना, मीच आहे ती. आता सुशीलही घरातच होता. मग सुशील म्हणाला, सुलभा अगं तिला आत तरी येऊ दे. मग सिया आली आणि सरळ सुलभा आणि सुशीलच्या पाया पडली. ते दोघे तर फारच गोंधळून गेले. सिया आता रडायला लागली. सुशीलने सुलभाला खुणवलं आणि सुलभानं तिला उठवली आणि धीर दिला आणि म्हणाली, सिया काय झालंय, तू का रडतेस? सिया म्हणाली, रामसाठी रडते मी, राममुळे रडते मी आणि रामनं रडवलंय मला. सुशील आणि सुलभा हे ऐकून चकित झाले आणि म्हणाले, एक मिनिट सिया, तुला काहीतरी गैरसमज होतोय का? ओममुळे तू रडतेस असं म्हणायचं आहे का? कारण ओम खूप त्रास देतो सुंदर मुलींना. आमचा राम तसा नाही, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. आणि सिया तशीच मुसमुसत म्हणाली, नाही, मी बरोबर बोलते, मला रामनं रडवलं आहे. सुलभा म्हणाली, काय केलं रामनं? सिया म्हणाली, मी त्याच्यावर खूप प्रेम करते आणि तो माझ्यावर प्रेम करत नाही आणि का प्रेम करत नाही त्याचं कारणही सांगत नाही. आणि सियानं आता पहिल्यापासून सगळं सगळं त्यांना सांगितलं आणि म्हणाली, तुम्हाला सुद्धा मी वाईट मुलगी वाटते का? राम तर मला पसंतच करत नाही. तुम्ही मला सांगा, माझं काही चुकतंय का त्याच्यावर प्रेम करून? सुलभा आता थोडी गालात हसली. तिचा इनोसंटपणा दोघांनाही आवडला आणि ती इतकी प्रेम करते रामवर हेही त्यांना आवडलं. तिने तिला बसवलं, शांत केली, पाणी प्यायला दिलं आणि सुलभा म्हणाली, सिया, तुझं नाव पहिल्यांदा ऐकलं तेव्हाच मला तू खूप आवडली होतीस आणि हे असं काही होईल याची कल्पना नव्हती. पण एखाद्यावर प्रेम होणं हे कोणाच्याच हातात नसतं, ते तर आपोआप होतं. पण राम काय म्हणतोय तेही खरं आहे. रामच्या जन्मापासूनची ती एक दुःखद वेदना आहे. त्याला दरवर्षी असे भास होतात. त्याच्या स्वप्नात त्याच्या वाढदिवसाला एक मुलगी येते, अस्पष्ट चेहरा असतो तिचा आणि ती अमर अमर अशी हाका मारते आणि त्याच्याकडे केविलवाण्या अवस्थेत बघून रडत असते आणि तिचा चेहरा रामला अस्वस्थ करतो. सिया म्हणाली, पण ते सगळे त्याचे भास आहेत ना, तुम्ही त्याला माझ्यावर प्रेम करायला सांगा, मी त्याला सगळं विसरायला लावीन. आणि त्यानं माझ्यावर प्रेम नाही केलं तर मी जीव देईन माझा. मी आत्ताच बस खाली येता येता वाचले. ड्रायव्हरने अर्जंट ब्रेक मारला म्हणून ठीक, नाहीतर मी आत्ता मेले असते. आणि आता हे ऐकून सुलभा सुशील दोघेही चकित झाले आणि सुशील म्हणाला, हे बघ सिया बेटा, असं करायचं नाही, आपण शांततेत बोलूया ना. जीव द्यायचा नाही, त्यानं कुठलाच प्रश्न सुटत नाही.
सिया आणखीन रडून म्हणाली, मग मी काय करू? मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही. निदान मरू तरी शकते ना? किती बोलू मी त्याच्याशी? माझं ऐकत नाही तो. तो आधी माझा फ्रेंड होता तेव्हा त्याला माझी काही प्रॉब्लेम नव्हता आणि जसं त्याला कळलं की मी त्याच्यावर प्रेम करते तसं तो माझ्याकडे दुर्लक्ष करतोय. तुम्हीच सांगा आता मी काय करू? जीव देण्यावाचून माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नाही. मग सुलभानं तिला तिच्या रूममध्ये नेलं आणि सुशीलनं रामला फोन केला आणि म्हणाला, आत्ताच्या आत्ता तू घरी ये. रामला तर काहीच समजलं नाही. तो म्हणाला, का बाबा, काय झालं? सुशील म्हणाला, राम तू घरी ये, फोनवर बोलण्यासारखी गोष्ट नाही. राम लगेच आला आणि सुशील म्हणाला, राम हे मी काय ऐकतोय? तू एका मुलीला इतका त्रास देतोस की ती आत्महत्या करायला निघाली. राम आता गोंधळला आणि म्हणाला, बाबा मी नाही कधीच कोणाला त्रास दिला आणि हे सगळं तुम्ही काय बोलताय मला कळत नाही. इतक्यात सुलभा सियाला बाहेर घेऊन आली आणि तिला बघून रामने आता दोन्ही हाताने त्याचं तोंडच झाकून घेतलं आणि म्हणाला, बाप रे, ही इथं पण पोहोचली का? हिला माझ्या घरचा पत्ता दिला तरी कोणी? आणि आणखीन कोणाकोणाला सांगितलंय काय माहीत. आता न्यूजपेपरमध्ये हिनं पानाच्या पानं भरून छापून आणू नये म्हणजे मिळवलं. आणि राम म्हणाला, बाबा माझं ऐका, ही मुलगी एक नंबरची बिनडोक आहे. हिला मी किती समजावून सांगितलं पण माझं ऐकत नाही. मी हिच्यावर प्रेम करत नाही बाबा. आणि सिया आता पुढे येऊन म्हणाली आणि त्याच्याशी भांडत म्हणाली, का करत नाही प्रेम ते सांग. प्रेम करत नाही, प्रेम करत नाही हे ऐकून ऐकून मी आता बोर झाले आहे. थोडं नवीन काहीतरी बोल. आणि राम म्हणाला, ओके, I hate you. आता इंग्लिशमधून सांगितलं, आता झालं का तुझं समाधान? तर निघ आता. सुलभा आणि सुशील आता फक्त गालात हसत होते त्यांची टॉम अँड जेरीवाली क्यूट फाईट पाहून. आणि राम तिच्या हाताला पकडून म्हणाला, ए मुली, तू आधी माझ्या घरातून बाहेर हो, चालती हो इथून. सुलभा म्हणाली, राम तिचा हात सोड, असं वागायचं नाही तिच्याशी. आणि राम चकितच झाला आणि मनात म्हणाला, आता हिनं माझ्या आईबाबांना सुद्धा तिच्या साईडनं करून घेतलं की काय? खूपच चिवट आहे ही मुलगी. मग आता सुलभाच्या बोलण्यामुळे सियाला थोडं बळ आलं आणि ती म्हणाली, राम आईबाबांना सुद्धा मी सून म्हणून पसंत आहे, मग तुझा काय प्रॉब्लेम आहे सांग ना. राम म्हणाला, आहे माझा प्रॉब्लेम, तुला काय करायचंय? तू आधी इथून निघ. आणि आई बाबा तुम्ही का हिचं ऐकत बसलाय? हे पहा, मला हिच्याशी काहीही देणं घेणं नाही. असं म्हणून रामनं आता सुशील सुलभा अडवत होते तरीही त्यांचं काहीच न ऐकता सियाला घराच्या बाहेर काढलं आणि तिच्या तोंडावर दरवाजा लावून घेतला. आणि आता सुलभाला म्हणाला, आई बाबा तिला अजिबात घरात घ्यायचं नाही, नाहीतर मी काय करेन माझं मला माहीत नाही. रामचा अवतार आता थोडा विचित्र झाला होता. तो खूप चिडला होता आणि सुलभानं सियाला घरी जायला सांगितलं. आपण नंतर बोलू असं म्हणाली. आणि सिया पुन्हा तिला म्हणाली, आई पण तुम्हाला मी पसंत आहे ना?
सुलभानं सुद्धा तिच्या डोक्यावर प्रेमानं हात ठेवला आणि म्हणाली, मला तू पसंत आहेस आणि माझी सून तूच होशील. सुशील म्हणाला, पण मरणाच्या गोष्टी अजिबात डोक्यात आणायच्या नाहीत, समजलं? रामची समजूत हळूहळू आपण काढू, तो नक्की ऐकेल. मग सिया आता खूप घरी गेली. तिचं कशातच लक्ष लागत नव्हतं. तिला इम्प्रेस करण्याचे प्रयत्न वरद करत होता. आपण पुन्हा एकदा भेटूया का असं कॉल करून म्हणत होता आणि आता सियानं त्याला भेटायचं ठरवलं. वरद तर खूप खुश झाला. त्याला वाटलं बहुतेक सिया होकार देईल, पण सिया त्याला म्हणाली, हे बघ वरद, तू खूप चांगला आहेस, म्हणूनच समरदादानं तुला माझ्यासाठी निवडलं आहे. पण मी माझा जोडीदार निवडलेला आहे. मी कोणावर तरी प्रेम करते, खूप जीवापाड, खूप मनापासून प्रेम करते आणि अशातच जर मी तुझ्याशी लग्न केलं तर मी आपल्या नात्याला न्याय देऊ शकणार नाही. मला माफ कर, तू माझा विषय सोडून दे आणि मला ऑल the best कर की मी त्या मुलाला जिंकू शकेन, त्याची समजूत घालू शकेल आणि तोही माझ्यावर प्रेम करेल. वरदला तर आता काहीच कळेना की ती नक्की बोलते काय. वरद म्हणाला, म्हणजे तो मुलगा तुझ्यावर प्रेम करत नाही का? सिया म्हणाली, काय फरक पडतो, मी करते ना त्याच्यावर प्रेम, ते खूप महत्त्वाचं आहे. आणि प्लीज आता मी जे काही बोलले ते आत्ताच माझ्या घरच्यांना किंवा समरदादाला सांगू नकोस प्लीज, हे आपल्या दोघातच राहायला हवं. आणि ओके म्हणून वरद निघून गेला आणि समरला म्हणाला, समर, तुझी बहीण काही लवकर होकार देत नाही. माझ्या घरचे आता थांबत नाहीत आणि मी दुसरी मुलगी बघितलेली आहे. आणि आता समरचा सुद्धा नाईलाज झाला आणि तो गप्प बसला. मग आता फायनल एक्झाम जवळ आल्या होत्या. सिया थोडी अभ्यासात गुंतली. रामला सुद्धा वाटलं की आता बहुतेक तिनं त्याचा नाद सोडून दिला, कारण काही दिवस झाले सिया त्याला दिसतही नव्हती आणि भेटतही नव्हती. मग आज फायनल परीक्षेचा शेवटचा पेपर दिला आणि सिया विद्याकडे गेली आणि तिला म्हणाली, मला अग्निहोत्री साहेबांना भेटायचं आहे, तू माझी आणि त्यांची भेट घडवून आणशील का? विद्या म्हणाली, हो चल, त्यात काय इतकं, कुठे जायचं बोल, पोलीस स्टेशनला जायचं की तू घरी येशील? सिया म्हणाली, आपण एखाद्या रेस्टॉरंटमध्ये भेटूया का, तू त्यांना तिथे बोलावशील का? विद्या म्हणाली, ठीक आहे. मग तिनं विशालला फोन केला आणि म्हणाली, बाबा, सियाला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे, तुम्ही याल का वेळ असेल तर? नेमका विशालसुद्धा त्याच एरियामध्ये एका केसच्या संदर्भात आला होता आणि तो म्हणाला, 5 मिनिटात येतोय बेटा, तुम्ही थांबा तिथे. मग तो लगेच आला. सियाला आता कुठून सुरुवात करावी बोलायला हेच समजत नव्हतं. विशाल म्हणाला, सिया काय झालं, एनिथिंग सिरियस? तुला पुन्हा परत गुंडांनी त्रास दिला का? कॉलेजची मुलं तुला त्रास देत असतील तर तसं सांग. सिया म्हणाली, नाही अंकल, तसं काहीच नाही, पण मला एक सांगा, तुमच्याकडे आजपर्यंत अशा एखादी केस आली आहे का की मुलीनं मुलाला किडनॅप केलं आहे, आणि जर तसं केलं तर मुलीला काय शिक्षा मिळते?
आता हे ऐकलं आणि विशाल फार चकित झाला आणि म्हणाला, नाही, अशी तर अजून एकही केस आली नाही. सिया म्हणाली, पण अंकल, आता अशी एक केस तुमच्याकडे येऊ शकते. विद्यासुद्धा काहीच न कळून म्हणाली, म्हणजे सिया, कोणती मुलगी कोणत्या मुलाला किडनॅप करणार आहे? आणि सिया म्हणाली, मी रामला किडनॅप करणार आहे, कारण तो माझं प्रेम स्वीकारत नाही आणि त्यानं माझं प्रेम स्वीकारल्याशिवाय मी त्याला सोडणार नाही. आता हे ऐकून विशाल आणि विद्या थक्क तर झालेच आणि हसायला सुद्धा लागले. सिया सिरियस होऊन म्हणाले, हसू नका अंकल, मी खरंच खूप सिरियस आहे. माझ्या हातातले दिवस आता संपले आहेत, तरीही त्यानं मला होकार दिलेला नाही. आता तो माझ्याशी भेटणार नाही, माझा फोनही उचलणार नाही, मला माहीत आहे. तुम्ही फक्त मला इतकंच सांगा की याचे परिणाम काय होऊ शकतात आणि मला मदत कराल का, कारण मी त्याच्यासाठी काय पण करू शकते. विशाल आता हसला आणि त्याला काही वर्षापूर्वीची दामिनी आठवली, जी रुद्रला मिळवण्यासाठी किती खोटं बोलत होती, कोणत्याही थराला जात होती. मग विद्या म्हणाली, बाबा तुम्ही चक्क हसताय, अहो ही किती वेडपटासारखं बोलते, एखाद्याला किडनॅप करणं हा क्राईम आहे. विशाल म्हणाला, विद्या अगं ही सिया नाही बोलत, तिचं प्रेम बोलतंय आणि प्रेम माणसाला कोणत्याही थराला पोहोचवतं. असंच एक कार्टून आपल्याही घरात आहे, जी काही वर्षापूर्वी असाच वेडेपणा करत होती. विद्या म्हणाली, कोण बाबा, आपल्या घरात असं कोण आहे? विशाल म्हणाला, तुझी आत्या दामिनी तुझ्या मामावर प्रेम करत होती आणि चक्क तिने त्याच्याशी पळून जाऊन लग्नाचा घाट घातला. तो आम्ही फेल केला आणि मग तिनं नंतर ती गरोदर असल्याचं नाटक केलं आणि आमचा नाईलाज झाला आणि तिच्या प्रेमाला सगळ्यात जास्त विरोध करणारा मी, पण ती आई होणार हे ऐकून मी स्वतः तिचं आणि तुझ्या मामाचं लग्न लावून दिलं आणि मॅडम नंतर सांगते की ती गरोदर नव्हती, असं आम्हाला उल्लू बनवलं तिनं. तशी विद्या खूप हसली आणि म्हणाली, आत्या पण ना खूपच भन्नाट आहे आणि तसाच खोटारडा आता तो आहे वात्रट रुद्रनील. विशाल म्हणाला, आत्यासारखा नाही, तो तुझ्या मामासारखा आहे, एक नंबरचा आगाऊ. विद्या म्हणाली, हो ना बाबा, आत्या काय आणि मामा काय, दोघे सारखेच आहेत. विशाल म्हणाला, अगदी बरोबर ओळखलंस, ते दोघे सारखेच बदमाश आहेत. आणि विद्या तोंड वाकडं करून म्हणाली, आणि तो रुद्रनील किती तो ॲटिट्यूड, स्वतःचं नाव सांगताना नेहमी कसं बोलतो माहीत आहे का? मायसेल्फ रुद्रनील रुद्र देशमुख, आपली शाखा कुठेही नाही. एकुलता एक आहे म्हणून खूपच माज आहे त्याला आणि मला अजिबात नाही आवडत बाबा, तो मला सतत बायको बायको म्हणतो. विशाल म्हणाला, खूप हसला आणि म्हणाला, हे सुद्धा तुझ्या मामाने त्याला सांगितले. तू पोटात असतानाच तुझ्या मामाने त्याला दाखवली होती तुला की ही तुझी बायको म्हणून. तेव्हापासून तो तुझ्याकडे बायको म्हणूनच बघतो आणि आता तुला त्याच्याशी लग्न करावंच लागेल. विद्या म्हणाली, पण बाबा तुम्ही का नाही समजवत त्याला? मी आत्ताच लग्न करणार नाही. विशाल म्हणाला, तो तुझी वाट तू 60 वर्षाची होईपर्यंत बघेल, पण बायको मात्र तुलाच करेल. विद्या म्हणाली, आणि मला दुसराच कोणी आवडला तर? विशाल म्हणाला, विद्या असा विचारही करू नकोस, कारण काही गाठी या स्वर्गातूनच जुळून आलेल्या असतात आणि मी त्याच्या बापाला समजावून थकलो आणि मी हात टेकले. आता तो काय माझं ऐकणार आहे? आणि सिया म्हणाली, ए विद्या, अगं तुझं काय चाललंय? इथे माझा प्रॉब्लेम डिस्कस करायला बसलो ना आपण. अग्निहोत्री अंकल, तुम्ही आता मला आत्ता म्हणाला तसं माझी आणि रामची गाठ स्वर्गातून जुळून आली आहे असं मला वाटतं. सांगा अग्निहोत्री अंकल, मी काय करू? मी रामला किडनॅप करणार आहे म्हणजे किडनॅप करणार आहेच आणि लग्न करणार. तुम्ही माझ्यासोबत आहात का? Please uncle, please please. Vishal आता गंभीर चेहरा करून शांत बसला. विद्या आणि सिया त्याच्याकडे आशेनं बघत होत्या आणि विशालने थम्सअप करून ग्रीन सिग्नल दिला आणि म्हणाला, कर तुला काय करायचं ते, फक्त शस्त्र उचलू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. आणि सिया खूप खुश झाली.